माधवनगरमध्ये मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं श्रीरामनवमी साजरी करण्यात आली. माधवनगरच्या राम मंदिरात दिवसभर धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले, तर सायंकाळी राधाकृष्ण मंदिरातून श्रीरामाची पालखी वाजत गाजत मोठ्या थाटात काढण्यात आली. श्रीराम मंदिरामध्ये सकाळी श्रींच्या मूर्तीस अभिषेक घालून वस्त्रार्पण करण्यात आले. त्यानंतर हरिभक्त परायण सौ सुलोचना लोया यांचे सुमधुर कीर्तन पार पडले. श्रीराम जन्म सोहळा आरती आणि राम भक्तांसाठी प्रसादाचे आयोजन दुपारी करण्यात आले होते. सायंकाळी राधाकृष्ण मंदिरातून श्रीरामाची पालखी वाजत गाजत मोठ्या थाटात काढण्यात आली. सर्वात समोर झांज पथक होते. त्यानंतर रामभक्तांनी आपल्या खांद्यावरती श्रीरामाची पालखी घेतली होती. सर्वात शेवटी सजवलेला रथ शोभा वाढवत होता. ही पालखी सोमवार पेठेतून प्रत्येक चौका चौकामध्ये भाविकांना दर्शनासाठी थांबत निघाली होती. नंतर गुरुवार पेठेतील राम मंदिरात पालखी आली. भेटीनंतर पुन्हा राम मंदिरातून पालखी राधाकृष्ण मंदिरात परतली. राम मंदिरात सायंकाळी महाआरतीनंतर रामपाठ आणि रामरक्षा याचे सामुदायिक वाचन तसेच श्रीरामाचे अखंड नामस्मरण करण्यात आले. अगदी भक्तिमय वातावरणात रामनवमी माधवनगरमध्ये साजरी करण्यात आली.